मी हितेश साळवी, मराठी एकीकरण समिती महाराष्ट्र राज्य या बिगर राजकीय संघटनेतून आज मी तुमच्याशी भेटायला, तुम्हाला सर्वांना तुम्हा सर्वांचे विचार ऐकायला मी आज आलो आहे. तर खरं तर सर्वप्रथम मी जागर मराठीचा या कार्यक्रमाचे आयोजन करणारे आमचे सन्माननीय आदर्श व्यक्तिमत्व नयनभाई, सोबतच आमचे कुणाल दादा आणि अवधूतजी यांच्या सर्वांचा मी आभार मानण्य आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी हा खूप छान असा कार्यक्रम आज आयोजित केला आणि तुमची सर्वांची उपस्थिती ही एकच गोष्ट दर्शवते की तुम्हाला खरंच मराठीचं काहीतरी पडलेलं आहे, तुम्हाला महाराष्ट्राचं खरंच काहीतरी पडलेलं आहे आणि तुम्ही त्यासाठी आज इथे उपस्थित आहात वेळात वेळ काढून. आज मुळात म्हणालात तर सुट्टीचा दिवस होता, आज कुटुंबाचा दिवस आहे, पण ते दोन चार तास तुम्ही आज इथे वाया घालवताय तर ते कुठल्या तरी चांगल्या कामासाठी घालवताय, याबद्दल मी तुम्हाला सर्वांचं आज अभिनंदन करतो आणि तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. तुमचा फारसा वेळ घेत नाही आहे, काही ठराविक दोन चार मुद्द्यांवरतीच मी बोलणार आहे. तर सध्याचं जे वातावरण आहे तुम्ही सर्वजण पाहतच आहात, टी व्हीमध्ये म्हणा, सोशल मीडियामध्ये, तर खूपच वातावरण अगदी हळूहळू गंभीर होत चाललं आहे. मराठी भाषा असू दे, मा मराठी माध्यमाच्या शाळा असू द्या, मराठी मुलांना नोकरीचा प्रश्न असू द्या, मराठी माणसांना घर नाकारणं असू द्या, खूप सारे प्रश्न आहेत. तर आपल्याला यावरती एकत्रितपणे काम कसं करता येईल, तर याविषयी मला वाटतंय मराठी माणसाने जात पात, धर्म, पंथ, राजकारण, राजकीय पक्ष, संघटना सगळं काही विचारून, सगळं काही विसरून एकत्र कसं होता येईल यावरती आपण सर्वांनी लक्ष देऊया. मुळात मराठी एकीकरण समिती महाराष्ट्र राज्य याबद्दल मी थोडं दोन ओळीत तुम्हाला मनोगत सांगतो त्याबद्दल. सहा जून दोन हजार पंधरा या दिवशी मराठी एकीकरण समिती महाराष्ट्र राज्य या बिगर राजकीय संघटनेची स्थापना झाली होती आणि आता पुढच्याच महिन्यात एक महिन्यानंतर या संघटनेला दहा वर्ष होतील आणि या दहा वर्षात मराठी एकीकरण समितीने खूप सारे मुद्दे हाती घेतले आणि ते यशस्वीपणे पारसुद्धा पाडलेत. तर याच्यात आम्हाला तुमच्यासारख्या मराठी लोकांचा, मराठी माणसांचा खूप मोठा आम्हाला योगदान लाभलेलं आहे. तर ते योगदान कशा पद्धतीने आहे की आम्ही ज्या ज्यावेळी शासकीय पातळीवरती आम्ही काम करत असतो, प्रशासनाकडे आम्ही मदत मागत असतो किंवा काही तक्रारी करत असतो, तर अनेकदा थोड्याफार प्रमाणात का होईना मराठी माणूस एकत्र होतो. कालचंच आपण आता हल्लीचं जे आठ दहा दिवसापूर्वीचं उदाहरण घेऊया, जी हिंदी भाषा शाळा हिंदी भाषाविषयी शालेय शिक्षणात सक्ती होत होती, तर हा मुळात हे प्रकरण आपल्याला एकदम साधं सरळ दिसत होतं, पण याच्या मागचं पार्श्वभूमी तुम्ही लक्षात घेतली असाल तर ती खूप भयंकर आहे. कारण मुळात मी राजकीयदृष्ट्या बोलत नाही आहे, एक सर्वसामान्य मराठी माणूस म्हणून मी याबद्दल तुम्हाला सांगतो की याच्यामागे हे जे शिक्षण विभाग आहे त्या शिक्षण विभागाच्या सर्वात वरिष्ठ पदावरती जे तीन व्यक्ती आहेत तर ते अमराठी लोक आहेत. आपण कल्पनाच करू शकत नाही की मराठी मा महाराष्ट्रात मराठी शाळांमध्ये आपल्या मराठी मुलांना काय शिकवायचं हे जे निर्णय घेत आहेत तर हे परप्रांतीय घेत आहेत आणि हे फक्त मराठी शालेय शिक्षण विभागातच नाही तर महाराष्ट्र शासनाच्या प्रत्येक विभागात इतर भारतीय लोकांची म्हणजे अमराठी लोकांची जी काही खोगीर भरती झाली आहे त्याच्या विरोधात मला वाटते मराठी माणसाने एकदा जागरूक व्हायला हवं. इतर साऱ्या विषयांवर तुम्ही ऐकाल, फक्त मी थोड्याच या विषयांवरती बोलणार आहे. दुसरी गोष्ट, मराठी माणसांना आपण याच प्रकरणात जसं आपण सर्व, मी पक्षांचे नाव घेत नाही, पण विशेषतः महाराष्ट्र नवनिर्माण सेना असू दे, शिवसेना पक्ष असू द्यात आणि इतर पक्ष असू द्यात, सोबत मराठीसाठी बिगर राजकीय पद्धतीने किंवा लोकचळवळ पद्धतीने काम करणाऱ्या सोळा सतरा संघटना या ज्यावेळी एकत्र आल्या आणि हा जो निर्णय होता हिंदी शालेय शिक्षणात हिंदीची सक्तीचा, तर तो निर्णय कसा रद्द करावा लागला किंवा एक पाऊल शासनाला मागे कसं घ्यावं लागलं, तर हे मराठी माणसाच्या एकीचं विजयाचं प्रतीक आहे. हे मला वाटतं कुठेतरी कमी नको व्हायला यापुढे. आपली ही एकजूट आहे तर ती यापुढे सुद्धा आपल्याला पुढच्या अनेक आपल्यावर आता अशी भाषिक आक्रमणे म्हणा, प्रांतिक आक्रमणे खूप होणार आहेत, तर ते आपल्याला अशीच ती अबाधित आपली एकी ठेवायची आहे, आपल्याला नेहमी एकत्र काम करायचं आहे. तर मराठी माणसांना मला तुमच्या या माध्यमातून, या व्यासपीठाच्या माध्यमातून हेच सांगायचं आहे की जेव्हा जेव्हा प्रश्न मराठीचा असेल, मराठी माणसाचा असेल, महाराष्ट्राच्या अस्मितेचा असेल, तर आपण आपला प्रांत, जात पात, धर्म, राजकीय पक्ष सर्व काही विसरून आपण पुन्हा एकत्र होऊया आणि मराठी भाषेच्या, मराठीच्या सन्मानासाठी आपण जे जे शक्य होईल ते त्या गोष्टी आपण करूया. एक आम्ही मराठी एकीकरण समितीमार्फत एक आम्ही मोहीम घेत असतो अनेकदा, ज्या ज्यावेळी प्रशासन अशा काही गोष्टी करत असतं की जेथे मराठी माणसाचा किंवा भाषेला पायदळी तुडवलं जाईल, तर आम्ही एक ईमेल कॅम्पेन राबवत असतो. ज्याच्यामध्ये काय असतं, आमच्या समितीच्या अधिकृत वेबसाईटवरती मराठी एकीकरण डब्ल्यू डब्ल्यू डॉट मराठी एकीकरण समिती डॉट ओ आर जी हे आमचे संकेतस्थळ आहे, वेबसाईट आहे. तर या वेबसाईटवरती आम्ही एक ईमेल कॅम्पेन राबवतो, एक ईमेल मोहीम करतो. याच्यामध्ये कसं असतं ना, शासनाला तुम्हाला तुमचं म्हणणं मराठी म्हणून किंवा महाराष्ट्राचा एक नागरिक म्हणून तुम्हाला ते एक म्हणणं आम्ही आधीच ते तयार केलेलं असतं, तुम्हाला फक्त तिथं जाऊन पाठवा किंवा शासनाला पत्र पोचवा हे एक बटन आम्ही तयार केलेलं असतं. तर त्यावर तुम्हाला फक्त एक क्लिक करायचं असतं आणि तुमच्या ईमेल I डीमधून, तुमच्या जीमेलमधून आपोआप तो ईमेल तुमच्या नावाने शासनाला जात असतो. तर ही जी शालेय शिक्षणात जी हिंदी भाषेची सक्ती झाली होती, तर मराठी एकीकरण समिती महाराष्ट्र राज्य यांनी हा ईमेल कॅम्पेन राबवला होता आणि मराठी एकीकरण समितीच्या मार्फत जवळपास सत्तावीसशे ईमेल शासनाला फक्त दोन दिवसात गेले होते आणि ज्याचा फरक या हा निर्णय मागे घेण्यापर्यंत किंवा त्याची दखल घेण्यापर्यंत आला. तर ही मराठी एकीकरण समितीचे समितीचा विजय नाही आहे, तर हा तुम्हा सर्व मराठी माणसाचा विजय आहे. तर अशीच एकजूट फक्त कायम राहू द्या. आणि मी जास्त विषय जास्त वेळ नाही घेत तुमचा, अजून खूप सारे खूप मान्यवर आपले बसलेले आहेत, तर त्यांचे विचार आम्हाला ऐकायचे आहेत आणि आम्हाला आमच्यासाठी ते प्रेरणादायी असणारच आहेत. तर मी पुन्हा एकदा नय नयनभाई, कुणाल दादा आणि अविनाश अवधूत सर, तर यांचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय मराठी, जय महाराष्ट्र.